नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, दिवाळी म्हटली की दिवे, फराळ, फटाके, रांगोळी आणि खूप सारी मज्जा. आणि जसं की मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, मला रांगोळी काढायला फार आवडतं. मग म्हटलं इतकंच आवडतंय तर आज पूर्ण पॅसेजच छान डेकोरेट करून टाकू. बऱ्याच लोकांना माहीत असेल मी कोकणातली आहे आणि आमच्या शेजारी एक काका राहायचे. ते मस्त शेणाने घर सारवून झालं की असंच चुन्याने पूर्ण घरामध्ये नक्षीकाम करायचे. बोटांनी, अंगठ्यांनी वेगवेगळ्या डिझाईन्स काढायचे, फुलं, चकल्या आणि बरंच काय काय. सो आज गावाकडची एक गोड आठवण जागी झाली, कारण गेली 2 वर्ष झाले मी मुंबईमध्ये आहे आणि ही माझी दुसरी दिवाळी आहे मुंबईतली. बट स्टील मी गावची दिवाळी खूप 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 जास्त मिस करते. सो विचार केला गावचा फील आपण आता इथे मुंबईमध्येच घेऊ आणि मस्त मी इथे नक्षीकाम काढायला बसले. अगदी सुबक, मलाच माझ्या हातांवर, डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, इतकी सुंदर आणि रेखीव रांगोळी पूर्ण पॅसेजमध्ये काढली गेली. हा आहे पॅसेजचा full and final beautiful look. त्यानंतर सगळं लाईटिंग, तोरणं वगैरे सगळी झाली, पण आमच्याकडे कंदील नव्हता. मग मी आणि मम्मी आम्ही बाजारात कंदील आणायला गेलो आणि तिथे हा एक सुंदर किल्ला होता. मग तिथे थांबून थोडा वेळ तो किल्ला वगैरे बघितला, कंदील घेतला आणि मग घरी आलो. हा बघा आमचा कंदील दिसतोय की नाही एकदम गोंडू गोंडू. तर मित्रांनो, भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.